आज आमच्या हिरूचा पण happy New year. हो ना हिरू? जेवणार तू? तुला देऊ मी? हे आमच्या हिरूचं जेवण आहे. आणि ही बया पण आली बघा लगेच हावरी. <laughs> नाही नाही, तिला पण देणार आहे मी. असंच मी तिला चिडवते. तिला किती पण खायला द्या, नेहमी उपाशीच असते ती. आमचा हिरू नाही, आमचा हिरू बाबा खूप काळजी घेतो स्वतःची. मोजकंच खाणार आणि मग बाकीचं ठेवून देणार. हो की नाही हिरू? हिरू, खाना खाना है, खाना खाना है. Happy New year बोल मुझे, मुझे बोल हॅपी न्यू इयर. <laughs> सोना बच्चा आहे तो. थांबा, तुला मी देते खाऊ. याला किती पण वाटीमध्ये, प्लेटमध्ये खायला द्या, पण नाही, आमच्या हिरूला ना हे असंच खायला आवडतं. मी किती मुश्किलीने याला असं खायला देते माहिती आहे का? मला स्वच्छतेची काळजी घ्यावी लागते. पण आमचा हिरू खूप छान आहे, अजिबात घाण करत नाही. हो, हुशार आहे पोरगं आमचं. थांब, देते तुला हां. आणि ही तिसरी बया, ही पण इथे लपून बसलेली असते. हे कुठून येतात मला माहिती नाही बाबा. मला सगळेजण ओरडतात, माझ्यामुळे कुत्रे येतात. असं नसतं हो, थंडीचे दिवस आहेत, ते लोक जागा शोधतात झोपण्यासाठी. आणि हे दोघे तर आमच्या गेटजवळ असतात, रोज गेटजवळ असतात, रात्रीचे येतात आतमध्ये. काही त्रास नाही आहे ह्या दोघांचा ना, अजिबात काही त्रास नाही आहे.